नमस्कार. सायली खूपच चिडचिड करत असते. सायली अर्जुनला म्हणत असते, अर्जुन सर, प्रत्येक वेळेला आपण प्रियाची सगळी कारस्थानं सहन करतो आणि या मुलीला मात्र आपण माफ करत असतो, पण आता नाही. आता मात्र मला या विषयावर काहीतरी बोलायचं आहे. खरंच मला या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागला आहे. अर्जुन सर, प्रत्येक वेळेला ही प्रिया जे जसं पाहिजे तसं वागते, पण आता मात्र तिला धडा शिकवलाच पाहिजे. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, मिसेस सायली, मला कळतंय तुमच्या मनात काय आहे ते, पण काहीही झालं तरीसुद्धा मी शांत आहे तेवढंच शांत राहा. त्यावेळेला लगेच सायली बोलते, नाही, तुम्ही रविराज काकांना फोन करा आणि प्रिया महिपतच्या घरी आहे असं सांगा. त्यावेळेला रविराजना फोन करा. हे ऐकताच अर्जुन बोलतो, सायली तुम्ही तरी विचार करा, तुम्ही काय म्हणता या गोष्टीचा. सायली तुम्हाला कळतंय का, उगाचच गोष्टी हातातून बाहेर जातील. मिसेस सायली प्लीज विचार केलात तर बरं होईल. त्यावेळेला लगेच सायली बोलते, अर्जुन सर मी सांगते तेवढं करा. तेव्हा मात्र अर्जुन रविराज सरांना फोन करतो आणि रविराज सरांना सगळ्या गोष्टी सांगतो. त्या गोष्टी ऐकल्यानंतर रविराज सरांना खूपच राग आलेला असतो. रविराज सर मोठ्याने बोलतात, ही मुलगी ना खरंच कधीच सुधारू शकत नाही. या मुलीला जसं वागायचं आहे तसंच वागणार असेल तर या मुलीला सुद्धा आपण दणका दिलाच पाहिजे. म्हणजे ही मुलगी माझ्याशी खोटं बोलतीये तर आता तर मी या मुलीला सोडणारच नाही. नाही ना हिची लायकी तिला दाखवली तर नावाचा रविराज किल्लेदार नाही. त्यावेळेला लगेच सायली बोलते, रविराज सर खरं सांगू का, मला या गोष्टी तुम्हाला सांगायच्याच नव्हत्या, पण काय करणार, तन्वी ज्या पद्धतीने वागते त्या पद्धतीने बघता मला या गोष्टी सांगाव्या लागणार, कारण मला या गोष्टीचा खूपच राग येतोय. एवढा राग येतोय की मी तुम्हाला सांगू शकत नाही. त्यावेळेला लगेच रविराज म्हणतात, मला कळतंय सायली तुझ्या मनाची काय अवस्था झाली असेल ती, पण प्लीज सायली स्वतःवरती कंट्रोल ठेव, उगाचच डोकेफोड करू नकोस, मी बघतो काय ते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, पिंडदानाच्या वेळी तिथे रविराजची एंट्री झालेली असते आणि रविराज सर मोठ्याने बोलतात, तन्वी. तेव्हा मात्र प्रिया खूपच घाबरते. प्रिया स्वतःशीच बोलते, वाट लागली. तिथे नागराज सुद्धा असतो. त्यावेळेला रविराज सर मोठ्याने बोलतात, तू इथे काय करतेस तन्वी?
त्यावेळेला प्रिया बोलते, बाबा बाबा तुम्ही समजताय तसा गैरसमज करून घेऊ नका. साक्षी माझी चांगली मैत्रीण आहे म्हणून मी फक्त इथे आली. त्यावेळेला रविराज कसलाही विचार न करता प्रियाच्या सणसणीत थोबाडी हाणतात आणि रविराज प्रियाला म्हणतात, मला लाज वाटते तन्वी, खरंच मला लाज वाटते. तू असं कसं काय वागू शकतेस तेच मला कळत नाही. त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, प्लीज बाबा, तुम्ही एवढा पराचा कावळा का करताय? त्यावेळेला महिपत बोलतो, हे बघा, तुमचे जी काही भांडणं असतील ना ती तुमच्या घरी जाऊन करा. इथे माझ्या इथे महत्त्वाचा विधी चालू आहे, प्लीज तिथे गोंधळ घालू नका. तेव्हा मात्र रविराजना खूपच राग आलेला असतो. रविराज मोठ्याने बोलतात, ए महिपत, तू तर गप्पच बस. तू काही नाही बोललास ना तर बरं होईल. आणि मुळात मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही राहिली. बोल ए बोल, काय बोलतेस की नाही बोल. तू इथे काय करतेस तन्वी? तुझी इथे यायची हिंमतच कशी झाली? म्हणजे तुझी या लोकांना फूस आहे तर. त्यावेळेला लगेच मोठ्यानी तन्वी बोलते, बाबा काय बोलताय तुम्ही? अहो जरा विचार करून बोला, इथे काय चालू आहे आणि तुम्ही कसं बोलताय? त्यावेळेला लगेच रविराज म्हणतात, त्याची काळजी तू नको करूस, मला सगळं काही समजतं. तू किती खोटारडी आहेस ना ते सुद्धा मला कळलंय तन्वी. एक नंबरची खोटारडी निघालीस तू, तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, पुरे, मला आता विषय ताणायचा नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकले की तुम्ही सगळेजण मला फसवताय. त्यावेळेला रविराजना खूपच राग आलेला असतो. रविराज प्रियाचा हात धरतात आणि तिला फरफटत सुभेदारांच्या घरात घेऊन येतात. सुभेदारांच्या घरात घेऊन आल्यानंतर पूर्णाजी रविराजना म्हणते, रविराज काय झालं, एवढा का चिडला आहात? रविराज प्लीज एवढं चिडू नका. तेव्हा लगेच रविराज म्हणतात, खरं सांगू का पूर्णाई, मला माफ करा. पूर्णाई, जे काही चालू आहे ते खूपच भयानक चालू आहे. माझी मुलगी खूपच विचित्र वागते. खरं सांगायचं तर या वागण्याला काहीच अर्थ नाही, पण मी मात्र शांत बसणार नाही. मी मात्र या गोष्टीसाठी हिला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच प्रिया बोलते, प्लीज बाबा, एवढं काहीच केलं नाही. त्यावेळेला सायली बोलते, लाज नाही वाटत, शत्रूच्या इथे जाऊन बसतेस म्हणजे तू शत्रूशी हात मिळवणी करतेस ना? या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. आता तर मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. त्यावेळेला लगेच रविराज मोठ्याने बोलतात, पुरे, सायली बोलते ते अगदी योग्य आहे. तुला काहीच कसं वाटलं नाही ग? अगं जरा तरी विचार करायचा ना तुझ्या वागण्याचा. मला तर तुझ्या वागण्याचा खूप त्रास व्हायला लागलाय.
त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, प्लीज एवढा त्रास करून घ्यायची गरज नाही, प्लीज जरा शांत बसा. तुम्ही जर का जरा शांत बसलात तर बरं होईल. मला खरंच या गोष्टी तुमच्या पटतच नाही आहेत. त्यावेळेला लगेच प्रिया चिडलेली असते आणि मोठ्याने बोलते, बाबा सायली तुम्ही उगाचच आकांतांडव करताय, प्लीज आकांतांडव करू नका, शांततेने सगळ्या गोष्टी हाताळा. त्यावेळेला सायली बोलते, मला काहीच ऐकायचं नाही. मला एक गोष्ट मात्र कळून चुकली आहे की तुम्ही किती खोटारडेपणा करताय. आता तर मला बोलायची इच्छासुद्धा राहिली नाही. त्यावेळेला रविराज खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला पूर्णाजी बोलते, तन्वी अगं तुला तर माहिती आहे ना तुझा धीर त्या महिपतच्या पोरीविरोधात केस लढतोय, तरीसुद्धा तू तिथे जाऊन तिला साथ देत होतीस. त्यांच्या कार्यक्रमात तुला काय गरज होती जायची, बोल ना. त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, एक मिनिट, साक्षी माझी मैत्रीण आहे, तिच्यासोबत मी कायम राहणार आणि मला त्याच्यात काहीच गैर वाटत नाही. तुम्हाला वाटत असेल पण मला नाही वाटत. त्यामुळे प्लीज या गोष्टीचा उगाचच पराचा कावळा करू नका, शांत राहा. त्यावेळेला लगेच मोठ्यानी पूर्णाजी बोलते, नाही रविराज, हिच्याशी बोलून अर्थ नाही, ही मुलगी असंच वागणार रविराज. त्यावेळेला रविराज बोलतात, पुरे झालं, मला आता काहीच ऐकायचं नाही, मला सगळं काही कळून चुकलंय नक्की काय चालू आहे ते, पण मी मात्र आता शांत बसणार नाही म्हणजे नाही. मला आता कोणाचंच काही ऐकायचं नाही. त्यावेळेला लगेच प्रिया मोठ्याने बोलते, आता पुरे करा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी प्रियाला शिक्षा झाली पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.